नमस्कार मित्रांनो, SMART SUMIT या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, आता वेळ झालेली आहे 12:45, रात्रीचे 12:45. आणि हे बघा, मुंबई स्टेशनला दिवाळीच्या अगोदरची ही गर्दी. मीही या गर्दीमध्ये आहे तसा, कारण की मलाही नागपूरला जायचं आहे. आज ऑफिस असल्यामुळे सगळे लोक आजच मोस्टली निघत आहेत. तर मीही माझ्या ट्रेनची वाट बघत होतो आणि बघत असाल, रात्रीची वेळ असूनही ही गर्दी आपल्याला इथे लोकल ट्रेनला पाहायला मिळते. तर मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल, आणि ही गर्दी कॉमनली आपल्याला मॉर्निंगच्या पीक टाईमला, इव्हिनिंगच्या पीक टाईमला बघायला मिळते. पण ही गर्दी ठाणे स्टेशनला या टायमिंगला सुद्धा आहे. ही बघा मुंबईची पब्लिक, पब्लिक बोले तो तकलीफ एकदम. असा एकामागून एक फेऱ्या असा लोकलच्या येतच होत्या. आणि मी या ठाणे स्टेशनला काही मस्तपैकी एक अनुभवसुद्धा जो मला आलेला अनुभव आहे तो पण एक शेअर करणार आहे. लोकल सध्या गेलेली आहे, माझे लोकल यायचे आहे, मला कल्याणपर्यंत जायचं आहे लोकलने. आणि व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, शेवटचा जो मेसेज दिलेला आहे तो मस्त आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. तर एकामागून एक फेऱ्या लोकलच्या ह्या येत जात राहतील. आणि दिवाळी असल्यामुळे दिवाळीच्या सर्व माझ्या सबस्क्रायबर मित्रांना हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल की लोक घरी जाण्यासाठी कशी तळमळ करत आहेत. सामानसुद्धा पटरीहून ते या पटरीहून त्या पटरीहून क्रॉस करून दुसरीकडे जातात आणि ट्रेनमध्ये भरत आहेत. अशा प्रकारे नेक्स्ट लोकलसुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, <clears throat> मी वरती ठाणे स्टेशनला जिथे बस स्टॉप आहे तिथे गेलेलो होतो आणि तिथे मी एक आजी बघितली. या टायमिंगलासुद्धा ती फुलं विकत होती. ती व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला दिसेलच. जसं मी आणि त्या आजीला मी विचारलं, आजी तुम्ही जेवण वगैरे केलं का, या टायमिंगला तुम्ही का फुलं विकताय, वेळ किती झालेली आहे, 1-1:30 वाजत आहेत. तर ती आजी बोलली की पोटासाठी करावं लागते आणि आता जो मी माल आणलेला आहे तो माल जर विकला नाही, त्याचा पैसा जर बनले नाही तर माझा लॉस होईल. तर हे बघून अक्षरशः मी थक्क झालो की तिची मेहनत बघा आणि ती ज्या पद्धतीने मला बोलली, एकदम मला असं काहीतरी सांगून गेली आहे. त्या साईडला प्लॅटफॉर्मकडे आपण जातो आणि हा आहे ठाणे स्टेशन. मीही आजीकडून त्या काही फुलं विकत घेतले. माझ्याकडे कॅश कमी होती, नाहीतर मी तर घेतले असते. आजीला विचारू म्हटलं की ऑनलाईन आहे का, पण मला वाटलंच नसेल, तरीही मी विचारलं. आणि आजीला मला वाटलं की भूक लागली असेल, म्हणून मी भूक लागली असेल त्या कारणामुळे मी विचारलं आजीला काही जेवण वगैरे, तर होय बोलली. मी तिला पाण्याची बॉटल आणि जेवण थोडं आणून दिलं. आणि अशा प्रकारे तिच्यासोबत मी थोडं 5 ते 10 मिनिट बोलत राहिलो, बसलो तिथे, तिलाही खूप बरं वाटलं. तर मित्रांनो.